खरीप हंगाम 2023 यामध्ये अतोनात प्रकारचे शेतकऱ्यांचे नुकसान झाले. यामध्ये गारपीट व अतिवृष्टी यामुळे शेती पिकांचे अतोनात प्रकारचे नुकसान झाले. याच माध्यमातून हिवाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून जे जाहीर करण्यात आले होते, जे काही क्षेत्रांची परिसीमा वाढवण्यात आलेली होती आणि त्याचबरोबर जे काही नुकसान भरपाई आहे त्याचीही मदत दुप्पट करण्यात आलेली होती. त्या माध्यमातून या अगोदर 2 हेक्टरपर्यंत ही मदत दिली जात होती. अतिवृष्टी व गारपीट इतर कोणतेही नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाले तर 2 हेक्टरपर्यंत त्याची मदत दिली जात होती. आता ती वाढवून 3 हेक्टरपर्यंत मर्यादा करण्यात आलेली आहे. याच माध्यमातून याची रक्कमही मिळणारी रक्कमही दुप्पट करण्यात आलेली आहे. या अगोदर 8,500 ही मदत हेक्टरी मिळत होती, आता 13,600 रुपयांची मदत मिळत आहे. आणि याच माध्यमातून अद्याप देखील याची घोषणा केलेली असूनही याची रक्कम मिळत नव्हती. आता याच्या माध्यमातून जो काही प्रस्ताव इतर जिल्ह्यांचे देण्यात आलेले होते, जवळपास महाराष्ट्रातील 33 जिल्ह्यांचे प्रस्ताव मान्य करण्यात आलेले आहेत आणि त्यासाठी निधीही उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. याच माध्यमातून आजचा आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि किती शेतकऱ्यांची संख्या आहे त्याबद्दल थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहतात Maza aavaj हा चॅनल. तर मित्रांनो, या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशा नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. तर मित्रांनो, जे काही अतिवृष्टी व गारपीट झालेली आहे ऑक्टोबर ते नोव्हेंबर महिन्यामध्ये, याबद्दलचे बऱ्याच जिल्ह्यांचे प्रस्ताव मान्य झालेले आहेत आणि मंजूर झालेले आहेत. त्यासाठी निधीही उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि शेतकऱ्याची संख्याही त्यामध्ये देण्यात आलेली आहे. त्याबद्दल थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, हिवाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री यांच्या हस्ते सांगण्यात आलेले होते की साधारण जो 33 जिल्हे आहेत त्यामध्ये 23 मदत व पुनर्वसन विभागाकडून जी माहिती आलेली आहे याच माध्यमातून 23,40,000 शेतकऱ्यांसाठी 2109 कोटी रुपयांची मदत मंजूर करून देण्यात आलेली आहे. आणि ही मदत जी वाढीव दर आहे त्यामध्ये जे क्षेत्र वाढवण्यात आलेले आहे, 2 हेक्टरची मर्यादा वाढवण्यात आलेली आहे, 3 हेक्टर करण्यात आलेली आहे. त्याच माध्यमातून या हेक्टरप्रमाणे मदतीची रक्कमही वाढवण्यात आलेली आहे. 8,500 वरून 13,600 रुपये करण्यात आलेले आहे. याच मदतीप्रमाणे ही वाढीव रक्कम आता ही मंजूर करण्यात आलेली आहे आणि ती आता समोरील जे जिल्हे प्रस्ताव मान्य झालेले आहेत त्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात आणि त्यांना वाढीव दराने आणि वाढीव हेक्टर जे क्षेत्र वाढवण्यात आलेले आहे त्याप्रमाणे मिळणार आहे. त्यामध्ये जवळपास 33 जिल्ह्यांचा समावेश आहे. ते विभागानुसार थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न करूयात. तर मित्रांनो, जे काही 33 जिल्हे आहेत त्यामध्ये नागपूर विभागांची थोडक्यात माहिती घेऊयात. गोंदिया या अगोदरही गोंदिया जिल्ह्यांसाठी 2 वेळा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला होता. त्यामध्ये आता पहिल्यांदा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला होता. त्यामध्ये 28,242 शेतकऱ्यांसाठी 20 कोटी 54 लाख रुपये या अगोदर मंजूर करण्यात आलेले होते. आता या वाढीव निधीनुसार 25,054 शेतकऱ्यांसाठी 36 कोटी 20 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला होता आणि एकंदरीत गोंदिया जिल्ह्यासाठी 56 कोटी 74 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला. त्यानंतर नागपूर जिल्ह्याचा समावेश आहे. 17,932 शेतकऱ्यांसाठी 32 कोटी 69 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला. त्याचनंतर वर्धा जिल्ह्यातील 17 शेतकऱ्यांसाठी 1,23,000 रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला. भंडारा जिल्ह्यातील 20,827 शेतकऱ्यांसाठी 23,18,000 रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला. त्याचनंतर चंद्रपूर जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यामध्ये 39,688 शेतकऱ्यांसाठी 26 कोटी 78 लाख रुपयांचा निधी यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर म्हणजेच मराठवाडा विभाग हा यामध्ये छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यासाठी यामध्ये 2,64,194 शेतकऱ्यांसाठी 206 कोटी 58 हजार इतकी रक्कम उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्याचनंतर जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांची संख्या आहे 27,216 शेतकऱ्यांसाठी. यामध्ये जवळपास फळबागांचा जे फळबाग शेतकरी आहे त्यांचाही जास्त प्रमाणात यामध्ये समावेश आहे. त्यामध्ये 119 कोटी 76 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आले आहे. त्यामध्ये परभणी जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी जवळपास शेतकऱ्यांची संख्या आहे 2,31,786 शेतकऱ्यांसाठी 130 कोटी 80 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आले. त्याचनंतर विभागातील नांदेड जिल्ह्यांचा जो समावेश करण्यात आलेला आहे ते यापूर्वीही त्यांना निधी उपलब्ध करून देण्यात आलेला होता. त्यामध्ये अतिवृष्टी यामुळे या अगोदर निधी 420 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला होता. यामध्ये आता याचाही समावेश करण्यात आलेला आहे. यामध्ये 3,922 शेतकऱ्यांसाठी 8 कोटी 80 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला होता. आता हा निधी जवळपास 13,700 याप्रमाणे मिळणार आहे आणि या अगोदरचा निधी 8,500 प्रमाणे याला उपलब्ध झालेला आहे. याच नंतर हिंगोली जिल्ह्याचा समावेश आहे. त्यामध्ये या 2,57,625 शेतकऱ्यांसाठी 167 कोटी 86 लाख 65 हजार रुपयांचा निधी हिंगोली जिल्ह्यातील इतक्या शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देण्यात आला. आणि सर्वात कमी शेतकऱ्यांचा समावेश असलेला जिल्हा म्हणजे बीड जिल्हा यांचा समावेश आहे. त्यामध्ये बीड जिल्ह्यातील 17 शेतकरी, केवळ 17 शेतकऱ्यांसाठी 2,19,000 रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आणि आतापर्यंतची जी माहिती आपल्या समोर आलेली आहे त्यामध्ये सर्वात कमी शेतकरी यामध्ये आहेत बीड जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यामध्ये फक्त 17 शेतकऱ्यांचा समावेश. लातूर जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यामध्ये 888 शेतकऱ्यांसाठी 35,91,000 रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्याचनंतर धाराशिव जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यामध्ये 1912 शेतकऱ्यांचा समावेश आहे. त्यामध्ये त्यांच्यासाठी 4,29,000 रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. यामध्ये अशा प्रकारचा मराठवाडा विभागांची माहिती होती. त्याचनंतर विभागातील जे काही पहिला जिल्हा आहे नाशिक, नाशिकसाठी जे काही 65,840 शेतकऱ्यांसाठी 99 कोटी 78 लाख रुपयांचा निधी, नगर जिल्ह्यासाठी 21,683 शेतकऱ्यांसाठी 28 कोटी 37 लाख, धुळे जिल्ह्यासाठी 732 शेतकऱ्यांसाठी 79 लाख, त्यानंतर नंदुरबार जिल्ह्यासाठी 5,786 शेतकऱ्यांसाठी 495 लाख, त्यानंतर शेवटचा जिल्हा म्हणजे जळगाव, जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 13,471 शेतकऱ्यांसाठी 10 कोटी 20 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. याच माध्यमातून जे काही ही आपण माहिती सांगत आहोत ते ऑक्टोबर ते नोव्हेंबरमध्ये 2023ला जो अतिवृष्टी व अवेळी पाऊस त्याचबरोबर गारपीट झालेली आहे याची माहिती आहे आणि यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. साधारणतः महाराष्ट्रातील जे 33 जिल्हे आहेत त्यांचा समावेश आहे, त्यामध्ये 2250 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यामध्ये कोकण विभाग आहे. कोकण विभागातील माहिती थोडक्यात पाहूयात. कोकण विभागासाठी 4 कोटी 85 लाख 9 हजार रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्यामध्ये पहिला जिल्हा आहे ठाणे. ठाणे जिल्ह्यातील शेतकऱ्याची संख्या आहे 726, त्यामध्ये 33 लाख रुपयांचा निधी उपलब्ध आहे. त्यानंतर पालघर जिल्ह्यासाठी 7,397 शेतकऱ्यांसाठी 2 कोटी 60 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्याची संख्या आहे 4,560 शेतकऱ्यांसाठी 1 कोटी 63 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्याचनंतर रत्नागिरीचा समावेश आहे. रत्नागिरी जिल्ह्यासाठी 365 शेतकऱ्यांसाठी 11,65,000 रुपयांचा निधी उपलब्ध आहे. त्याचनंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यांचा समावेश आहे, त्यामध्ये 635 शेतकऱ्यांचा समावेश आहे, त्यासाठी 16,64,000 रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्याचनंतर हा कोकण विभाग अशा पद्धतीने माहिती आहे. त्याचनंतर अमरावती विभागांची थोडक्यात माहिती पाहूयात. अमरावती विभागासाठी 1095 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यामध्ये पहिला जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यातील 3,22,944 शेतकऱ्यांसाठी 357 कोटी 95 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि तो वितरित केला जाणार आहे. त्याच माध्यमातून अकोला जिल्हा आहे. अकोला जिल्ह्यातील 2,46,188 शेतकऱ्यांसाठी 332 कोटी 96 लाख रुपयांचा निधी. त्याचनंतर यवतमाळ, यवतमाळ जिल्ह्यातील 84,451 शेतकऱ्यांसाठी 69 लाख 35 कोटी इतका निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्याच माध्यमातून बुलढाणा जिल्हा आहे, 2,76,575 शेतकऱ्यांसाठी 220 कोटी 34 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्याचनंतर अमरावती विभागातील शेवटचा जिल्हा म्हणजेच वाशिम, 2,03,857 शेतकऱ्यांसाठी 115 कोटी 26 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आले आहे. त्याच माध्यमातून शेवटचा जिल्हा, शेवटचा विभाग म्हणजेच पुणे विभाग. पुणे विभागातील पुणे जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यामध्ये 19,727 शेतकऱ्यांचा समावेश आहे. यामध्ये जवळपास फळबाग आणि कांदा शेतकऱ्यांचे जास्तीत जास्त प्रमाण आहे. त्यामध्ये 18 कोटी 15 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि तो वितरित केला जाणार आहे. याच माध्यमातून सातारा जिल्ह्याचा समावेश आहे. सातारा जिल्ह्यातील 182 शेतकऱ्यांचा समावेश आहे. त्यामध्ये 21,64,000 रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्याची संख्या आहे, त्यामध्ये द्राक्ष व फळबाग शेतकऱ्यांचे संख्या जास्त आहे. त्यामध्ये 31,529 शेतकऱ्यांसाठी 58 कोटी 11 लाख रुपये आणि 23,000 इतका निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यानंतर सोलापूर जिल्हा आहे. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्याची संख्या आहे 41,458 शेतकऱ्यांसाठी 82 कोटी 48 लाख रुपयांचा निधी. त्यानंतर कोल्हापूर जिल्हा आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील 71 शेतकऱ्यांसाठी 2,33,000 रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही माहिती होती आणि विभागानुसार आपण माहिती थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न केलेलो आहोत. आणि यामध्ये जी काही माहिती देण्यात आलेली आहे, जी मदत मंजूर करून देण्यात आलेली आहे, आर्थिक मदत आणि निधी मंजूर करून देण्यात आलेला आहे, साधारणतः या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत हा निधी वितरित केला जाणार आहे. आणि ज्यांचे काही KYC पूर्ण झालेले नाही त्यांनी KYC पूर्ण करून घेऊन लवकरात लवकर हा निधी उपलब्ध झालेला आहे आणि तो आपल्या खात्यामध्ये मिळवून घेण्याचा प्रयत्न करावा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा तवर तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.